सुमित्रा पवार यांचा नवरा मेल्यानंतर तीन दिवसांनी उपमुख्यमंत्री पदाचा पदाची शपथ. कमाल आहे राव. अहो, हे जनावराला सुद्धा शोभणार नाही. तुम्ही तर माणसं आहात, माणसं असून तुम्ही एवढं नैतिकता आहे की नाही? अहो, अशा विधवा झालेल्या बाईला तिचं आयुष्य किती अंधारमय असेल याची चिंता भेडसावते. ती मनातली मनात खचते आणि तिला आपला साथीदार, जीवनाचा जोडीदार गेल्याचं दुःख एवढं होतं की तिच्या इतकं दुःख दुसऱ्या स्त्रीला, दुसऱ्या व्यक्तीला होत नाही. आता अजित पवार गेले, त्याचं अनेक महाराष्ट्रामध्ये बॅनर आहेत. आता मी अहिल्यानगर शहरात जाऊन आलो तो ठिकठिकाणी त्यांच्या अंधभक्तांनी बॅनर लावले आहेत. अंधभक्तांना बॅनर लावता येतात, त्यांना रडू येतं. दोन तीन दिवसामध्ये याला अश्रू आले, त्याला अश्रू आले, अशा बऱ्याच क्लिपा येत होत्या. अहो, या बाईला पण अश्रू आले होते. मग दोन दिवसात अश्रू पुसून टाकले का? कशाच्या धुंदीमध्ये? अहो, तुम्ही एवढं राजकारणाच्या धुंदीमध्ये, राजकारण काही तुमच्या वाचून थांबणार नाही. जग चालत राहतं, महाराष्ट्र चालत राहीन, सरकार चालत राहीन, पण तुमच्या व्यक्तिगत नैतिकता कुठे गेली? तुम्हाला त्याच्यातलं काही भान राहिलेलं नाही. त्याचा अर्थ असा झाला की आता अजित पवार राष्ट्रवादी गटामध्ये जे कोणी कार्यकर्ते होते, नेते होते, यांनी तुमचा काय आदर्श घ्यायचा? आता तुमच्याबरोबर राहण्यात कोणालाही इंटरेस्ट राहिलेला नाही. तुमच्या मुलाबरोबर नाही, तुमच्याबरोबर नाही. सर्व राष्ट्रवादीमधील राष्ट्रवादीमधील असणारे सुशिक्षित टॅलेंटेड नागरिकांनी सैनिक समाज पार्टीचा हात धरण्याचं ठरवलं आहे. सैनिक समाज पार्टीचं द्वार खुलं राहणार आहे. तरी पण राष्ट्रवादीमध्ये असलेले भ्रष्टाचारी, वंशवादी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना मात्र आम्ही येऊ देणार नाही. जे जे राष्ट्रवादीच्या घरामध्ये नाविलाजाने राहिले होते, टॅलेंटेड आहेत, बुद्धिजीवी आहेत, सुशिक्षित आहेत, अशा लोकांसाठी सैनिक समाज पार्टी शिंक काय येते माहिती नाही. सैनिक समाज पार्टीचं द्वार सतत खुलं राहणार आहे. म्हणून या बाईंचा धिक्कार करावा तितका थोडाच आहे आणि धिक्कार करून ह्या ह्या समाजातील पन्नास टक्के समाज असलेल्या महिला वर्गाला तुम्ही काय आदर्श दिला? अहो, वड सावित्रीच्या पौर्णिमेला लोक येडे घालतात, बाया पुजतात आणि सात जन्म हाच पती लाभू द्या असं म्हणतात. तुम्ही तर तीन दिवसातच ती शपथ फेकून दिली आणि उठलात आणि उपमुख्यमंत्री व्हायला निघालात. कशासाठी? काय साध्य होणार आहे? चला, ते तुम्हाला काय असेल ते असेल, तुमच्यापर्यंत बऱ्याच क्लिपा जातील, बरेच झाकून ठेवतील, बरेच करतील, पण आमची क्लिप ही फक्त सैनिक समाज पार्टीची नैतिकता, विचारधारा आहे आणि ती इतर लोकांना आहे. आता तुम्ही अंधभक्त हा शब्द काढून टाका. जर तुम्ही आजपर्यंत अजित पवारचे अंधभक्त असाल तर ते विसरून जा. तुम्ही खरंच सज्जन सुशिक्षित असाल तर सैनिक समाज पार्टीमध्ये या, आपलं उर्वरित जीवन चांगल्या मार्गाने जगा, आनंदी जगा. त्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत केले जाणार आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.